विठ्ठल उमप फाउंडेशन प्रस्तुत मृदगंध पुरस्कार दोन हजार पंचवीस यंदाचा पंधरावा हा पुरस्कार ह्या ठिकाणी अ, जाहीर झाले आणि पुरस्कार ज्यांना ज्यांना मिळाले ती मंडळी आपल्यासोबत आहेत आणि ह्या मंडळींशी आम्ही संवाद साधला, त्यांच्या भावना व्यक्त काय पद्धतीने होतात आपण पाहूया. आपल्यासोबत आहे प्रदीप शिंदे, आपलं खूप खूप स्वागत आहे आवाज इंडिया मराठीमध्ये आणि हा पुरस्कार विठ्ठल उमप यांचा आपल्याला प्राप्त झाला आहे, काय भावना आहे मनामध्ये?
आनंद आहे, पुष्कळ आनंद आहे. आणि पंधरा वर्ष झाले नंदेश हा पुरस्कार वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना देतो. पहिल्यांदाच यावर्षी त्यांनी दृश्यकलेतील शिल्पकलेला पुरस्कार दिला आणि तो मला मिळाला. हा इतका मोठा पुरस्कार म्हणजे मी एकदम भारावून गेलो की या पुरस्काराने माझी जबाबदारी वाढली आणि खूप काम करण्याची ऊर्जाही मिळा मिळणार आहे मला आयुष्यभर. त्याच्यामुळे मी विठ्ठल उमप फाउंडेशनचा आभारी आहे. धन्यवाद. आणि आवाज इंडियाचाही खूप खूप आभारी. धन्यवाद.
धन्यवाद आपण आपल्या आवाज इंडिया मराठीशी संवाद साधल्याबद्दल. आपले खूप खूप अभिनंदन आणि आभार. Thank you. Cameraman संतोषसह मी सागर, Awaaz India Marathi.